जी काही कोर्सेस आहेत ती कशा पद्धतीनं डिझाईन केलेली आहेत तुम्ही आणि किती त्याचा कालावधी किती आहे, त्याचा अभ्यासक्रम कसा आहे?
हो, म्हणजे एक वर्षाचा कार्यक्रम आमचा जो आहे की जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी आणि बारावी झालेली मुलं आहेत, पंधरा ते वीस वर्ष वयोगट आहे, ह्या मुलांसाठी आमचा ग्रामीण तंत्रज्ञान पदविका अभ्यासक्रम म्हणजे diploma in basic rural technology, त्याला नॅशनल ओपन स्कूलची मान्यता आहे, तर तो अभ्यासक्रम असतो.
हो. हो हो. हां. बर. बर. हं.
हा वर्षभर निवासी गुरुकुल पद्धतीने करायचा अभ्यासक्रम आहे की ज्यामध्ये विद्यार्थी अभियांत्रिकी, ऊर्जा पर्यावरण, शेती आणि पशुपालन आणि गृह आणि आरोग्य या चार विभागांमध्ये काम करतात.
हं. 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 अच्छा. बर.
काम करत असताना मी म्हटलं असं, शिकायची पद्धत जी असते ती काम करत करत शिकणं असतं, की प्रत्यक्ष अनुभवातनं शिकायचं, सगळे कौशल्य शिकायची.
हं. बर. हं.
म्हणजे असं नाही, हे सगळे कौशल्य शिकल्यानंतर त्याला असं वाटलं की नाही, मला ना अभियांत्रिकी जास्त आवडते, मला फॅब्रिकेशनचं दुकान काढायचं आहे, मग त्याला आम्ही सांगतो की तू आता याच्याकडे उमेदवारी कर आमच्या माजी विद्यार्थ्याकडे.
हां. बर.
तर तशी आम्ही व्यवस्था केली आहे. कोणाला डेअरी करायची असेल तर मग तू डेअरीवाल्याकडे कर, पोल्ट्री करायची तर पोल्ट्रीकडे कर.
पोल्ट्रीकडे.
पण आधी मात्र की जसं डॉक्टर असतो ना, तर आधी एम बी बी एसमध्ये ते सगळं शरीराचा पूर्ण डॉक्टर होतो आणि मग तो स्पेशालिस्ट होतो.
हो. स्पेशलायझेशनकडे जातो. हं.
तर तसं तो आधी ह्या पूर्णपणे निसर्गामधले हे चारही विभाग जे आहेत, अभियांत्रिकी, ऊर्जा पर्यावरण, शेती आणि गृह आरोग्य, शेती पशुपालन, ह्या सगळ्याचा अनुभव घेतो.
हं. हो.
मग त्या विद्यार्थ्याला कळतं की अरे मला कशात नक्की आवड आहे, आणि त्याला एक दुसऱ्यामधला संबंधही लक्षात येतो.
हं, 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 हं. हं, हं.
म्हणजे मला मी जर चांगला फॅब्रिकेटर व्हायचा असेल आणि मला पोल्ट्रीची शेड कोणाला बांधून द्यायची असेल तर मला पोल्ट्री म्हणजे काय असतं हे आधी माहीत असलं पाहिजे.
हो.
मला चांगला गोठा बा बांधायचा असेल तर मला गोठ्याचं ज्ञान असलं पाहिजे, गाईची गरज काय मला कळलं पाहिजे, तरच मी चांगला गोठा बांधू शकतो, चांगलं फॅब्रिकेशन करू शकतो.
बरोबर आहे. हं. हो.
मी शेती करत असलो तरी मला माझी मोटर आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, तिची काळजी घ्यायला लागते, देखभाल घ्यायला लागते, मला इलेक्ट्रिकलचं ज्ञान उपयोगी पडतंच. त्यामुळे ही जी काही बेसिक स्किल्स आहेत ही सगळ्यांना आवश्यक असतात जर गावामध्ये आपल्याला सर्वाईव्ह व्हायचं असेल तर.
बरोबर. हं. बरोबर.
तर आम्ही सगळ्यांना सगळी कौशल्य देतो.
हं.
कोर्स संपायच्या अगोदर आमच्या लक्षात येतं की अरे हा मुलगा कशामध्ये याचं जास्त कल आहे, आणि मग आम्ही त्याला त्या प्रकारे आम्ही गाईड करतो की तू बाबा तू बेकरी कर आधी.
हं, हं, हं.
आम्हालाही कळतं की त्या मुलाचं काय म्हणू ना, लक्ष जास्त कशात लागतं आहे, कशात चांग तो कळतो आपल्याला, आणि मग त्याला त्याच्यामध्ये आम्ही पुढे घेऊन जातो उमेदवारी करत.
हं, हं, हं. कशा हं. त्याला रस कशात आहे? बरोबर आहे. हं.
तर हा आमचा एक कोर्स झाला.
बरं.
दुसरं जे काय होतं की वीस वर्षाच्या पुढची मुलं साधारणपणे असतात, तर त्यांचं काहीतरी ठरलेलं असतं, काहीतरी मला हेच करायचं आहे किंवा मला मला इलेक्ट्रिकल शिकायला यायचं आहे.
हं.
म्हणजे त्यांचं त्यांनी काहीतरी अनुभव आधी घेतलेले असतात, I T I केलेलं असतं, डिप्लोमा केलेला असतो, डिग्री केलेली असते, एक्सपोजर थोडंसं असतं. मग अशा विद्यार्थ्यांची त्यांना आम्ही ते जे काही शिकले आहेत तर त्या शिकल्यामध्ये त्यांना पुढे जायचं आहे, मग त्याला मदत करण्यासाठी आमचा वेगळा ट्रॅक असतो.
हं. हो. बरं. तो काय असतो तर?
मग त्यासाठी पुणे विद्यापीठाबरोबर मी म्हटलं जसं की आमच्या डिझाईन इनोव्हेशन सेंटर आहे, तीन महिने ते सहा महिने विद्यार्थी आमच्याकडे राहतो.
हो. हं.
आणि मग त्याला आम्ही नाव दिलं आहे डिझायनिंग अ सोल्युशन, उत्तर शोधायचं.
बर.
तुम्ही जे काही शिकला आहात ना, मग तुम्ही तुम्हाला आता तुम्ही इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेला आहात आणि तुम्हाला जॉब मिळत नाही आहे, तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे पण काय करायचं कळत नाही आहे. ठीक आहे, तुम्ही आमच्याकडे आला की आम्ही तुमच्याशी बोलतो आणि मग आम्ही ठरवतो की तुला आम्ही काहीतरी काम देतो की तू हे काम प्रॅक्टिकली कर आणि ते करताना तुझ्या इलेक्ट्रिकल अभियांत्रिकीमधले जे काही कौशल्य असतील किंवा तुम्हाला फूड प्रोसेसिंग शिका करायचं आहे तर मग फूड आता फूड टेक्नॉलॉजीमधले बरेच विद्यार्थी माझ्याकडे येतात.
हो.
मग आम्ही त्यांना म्हणतो की तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी आम्ही त्यांना बनवायला सांग सांगतो की ज्या कोणी बनवलं नाही आहेत, काहीतरी वेगळं बनवायला सांगतो आणि मग सांगतो की तू ह्या बचत गटाला ही सेवा दे, त्यांच्याकडे हे जांभळं आहेत खूप त्यांच्याकडे, मग जांभळाची रेसिपी बनवायची आहे अमुक अमुक पद्धतीने त्यांना बनवून त्यांचं पॅकेजिंग करून काम करायचं काम तुला, तू फूड टेक्नॉलॉजिस्ट आहे ना, मग तू त्यांना सेवा दे.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
आता मग हा विद्यार्थी जेव्हा तीन ते सहा महिने आमच्याकडे राहतो तेव्हा त्या बचत गटाला पण सेवा देतो काम करत करत आणि त्यातून त्याचे कौशल्य पण विकसित होतात.
हं. हं, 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 हं.
आणि क बऱ्याच वेळा असं होतं की ते काम करताना त्यांनाच कळतं की अरे मला मी याच्यात खूप चांगला आहे तर मीच व्यवसाय केला पाहिजे.
बरं. हं.
तर मग अशी पण विद्यार्थी मग आमच्याकडे पुढे व्यवसाय करायला आम्ही त्यांना मदत करतो.
अच्छा.
तर हा दुसरा आहे आमच्याकडे.
हो. अच्छा.
तिसरा असा जो आहे की तो कमी याचा आहे की तुम्ही आता ऐकलं असेल की इनोव्हेशन सेंटर किंवा इन्क्युबेशन सेंटर आपण ऐकतो.
ऐकतो. बरोबर.
बऱ्याच ठिकाणी थ्री डी प्रिंटर आहेत, इलेक्ट्रॉनिक्स आहे, ऑटोमेशन आहे.
हं.
आता हे सगळं करायचं असेल तर याला वेगळ्या प्रकारचं स्किल लागतं.
बरोबर.
पण मुख्य म्हणजे लागतं तुम्हाला की प्रश्नांकडे कसं बघायचं. इनोव्हेशन म्हणजे फक्त बिल्डिंगमध्ये होत नाही, त्या प्रश्नांकडे वेगळ्या प्रकारे बघायचं असतं.
हं. नाही होत.
तर मग इंजिनिअरिंग करून, मास्टर्स करून ज्यांना ज्या मुलांना काहीतरी वेगळं करायचं आहे, म्हणजे काही अगदी मुलांना परदेशात जायचं आहे शिकायला, ती मुलं पण आमच्याकडे येतात आणि मग त्यांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रामीण भागातल्या समस्या त्यांच्यासमोर ठेवतो ॲज अ टेक्निकल प्रॉब्लेम.
बरोबर. हं. हं, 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 हं.
मग ही विद्यार्थी याच्यावर काम करतात. मग त्यांच्याबरोबर मी तुम्हाला आता मघा जे सांगितलं की जी माझ्याकडे ग्रामीण तंत्रज्ञान पदविकाची विद्यार्थी आहे, दहावी बारावी झालेली, ती मुलं त्यांच्याबरोबर पण टीमअप करतो आम्ही आणि मग दोघंही ह्या ग्रुपने ते काम करतात आणि मग प्रत्येकाला काहीतरी शिकायला मिळतं.
हो. बरोबर. हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे भारतामध्ये म्हटलं तर साधारणपणे एक पंचवीसपेक्षा जास्त इन्क्युबेशन सेंटरचे मॅनेजर हे विज्ञान आश्रमाचे विद्यार्थी आहेत,
अरे वाह!
की जे इनोव्हेशन सेंटर आपण म्हणतो सगळं अगदी I I टीपासून तुम्ही वेगवेगळ्या संस्थांमध्ये घ्या की तिथले विद्यार्थी पाबळमध्ये येऊन अगदी म्हणजे भूतान, बांगलादेश तिथल्यासुद्धा इन्क्युबेशन सेंटरचे विद्यार्थी पाबळमध्ये येऊन सहा महिने माझ्याबरोबर राहून अशा प्रकारे ग्रामीण समस्यांकडे संधी म्हणून कसं बघायचं आणि त्याला टेक्नॉलॉजी कशी बघायची.
हं, हं, हं.
आणि हा जो कोर्स आम्ही राबवतो तो अमेरिकेमध्ये एम आय टी नावाची मोठी जगप्रसिद्ध संस्था आहे, तर ते एम आय टीतले प्राध्यापक नील ग्रेशनफील्ड हे दर बुधवारी तीन तास ऑनलाईन सेशन घेतात आणि उरला आठवडाभर ही विद्यार्थी आमच्या हाताखाली, आमच्या सुपरविजनखाली प्रॅक्टिकल करतात त्याचे.
बरं. हो. बरं. हं. बरं.
तर दर आठवड्याला आम्ही त्यांच्या मदतीने हा कोर्स चालतो.
जगभरात कोर्स चालतात वेगवेगळ्या ठिकाणी. पाबळ पण त्याचं एक सेंटर आहे.
सेंटर आहे.
तर तुम्हाला एम आय टीमध्ये, बोस्टनमध्ये जे प्रकारचं शिक्षण मिळतं ते तुम्हाला पाबळ गावामध्ये बसून पण मिळू शकतं.
ते पाबळमध्ये. बरोबर.
तर आम्ही असं दहावी बारावी झालेले, अंगात खूप चांगली ऊर्जा आहे, उद्योजक व्हायचं आहे त्यांना, असे विद्यार्थी माझ्याकडे आहेत.
हे.
कॉलेज झालं आहे, काय करायचं कळत नाही आहे, ती पण विद्यार्थी माझ्याकडे येतात.
हं. हं, हं.
थोडक्यात सांगायचं, ज्या मुलांमध्ये ऊर्जा आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, गावामध्ये राहून सन्मानाने काहीतरी संपत्ती निर्माण करायची आहे, असे विद्यार्थी मला हवे असतात. ते कुठल्याही प्रकारचे असो.